सेनगाव तालुक्यातील दाताडा बुद्रुक ग्रामपंचायतच्या नूतन सरपंचपदी नागनाथ नारायणआप्पा परदेशी यांची निवड झाली असून या निवडीबद्दल ग्रामपंचायत कार्यालयामध्ये त्यांचा भव्य असा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मंडळ अधिकारी झोडगे, तलाठी इंगळे, ग्रामसेवक वाघमारे यांच्या उपस्थितीत आज दिनांक 2 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता ही निवड संपन्न झाली असून यावेळी ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते. तसेच यापुढे गावकऱ्यांना सोबत घेऊन गावचा विकास करणार असल्याचं नवनिर्वाचित सरपंच नागनाथ परदेशी यांनी सांगितलंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर.
आज दाताडा बुद्रुक येथे श्री नागनाथ नारायणआप्पा परदेशी यांची नवनिर्वाचित म्हणून निवड झाली सरपंचपदी. तरी पण त्यांचा आम्ही गावकरी सर्व मंडळी मिळून त्यांचा आम्ही जाहीर सत्कार केलेला आहे आणि आमचे भविष्यात ते काहीतरी काम करतील याची आम्हाला अपेक्षा आहे.
ओके. मी तुकाराम बाबुराव साबळे, ग्रामपंचायत सदस्य या नात्यान आमचा भाचा म्हणून आम्ही एक नागनाथ आप्पा परदेशी यांना सरपंच केलेला आहे आणि यांनी गावाचा संधीचा उपयोग देण्यासाठी आम्ही त्याला सरपंच केलेला आहे आणि त्यानं खरंच गावाचा विकास करावा आणि आम्ही खंबीरपणे सगळ्या सदस्यांना त्याच्या पाठीमागं असे खंबीरपणे उभे राहावं म्हणून असे मी दोनच शब्द बोलून माझी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.